गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात? झाला का चहा नाश्ता तुमचा सर्वांचा? तर आज सकाळ सकाळ व्हिडिओ बनवायला घेतलाय आणि दिसत असेल अजून अजून माझी आंघोळ पण झालेली नाहीये. तर आज येते हर्षू पुण्यामध्ये. पुण्यामध्ये म्हणजेच ती माझ्याकडे आता कंटिन्यू आम्ही आता सोबत राहणार आहे. हर्षूचे क्लासेस वगैरे आहेत, सो त्यासाठी ती इकडे पुण्यामध्ये शिफ्ट होतीये आणि आज मला तिला आणायला जायचं आहे. खूप छान पण वाटते की आज हर्षू येते पुण्यामध्ये. फर्स्ट टाईम आम्ही पुण्यामध्ये सोबत राहणार आहे. आणि वाईट याचं वाटतंय की मी जरी घरी नसले तरी हर्षू असायची मम्मीसोबत आणि आता हर्षू पण माझ्यासोबत येते, तर थोडंसं वाटतं वाईट, पण असो, आपल्याला खूप चांगले दिवस सोबत घालवायचे आहेत आणि पॉझिटिव्हिटी ठेवून खूप छान काम करायचं आहे. सो तयारी करते आणि इकडं साक्षीला सांगितलं होतं मी की जा, मी तोपर्यंत आवरते, भांडे वगैरे घासून ठेवते, चहा करू आपण. ती दूध पिशवी आणि बटर आणायला तिला लावलेलं, तर ती बटर किती घेऊन आली बघा ना. कशी सुंदरी कमी व्हायची, हं? कशी वाट बघता तुम्ही सुंदरी बारीक व्हायची, असं खाल्ल्यावरती कशी बारीक व्हायचे. जिमला जायचंय, श्वेता मला कंटिन्यू बोलवते पण मला जाणं होत नाहीये. आणि इकडं आहेत, हाय हाय हाय, सगळं ब्लॅक ब्लॅक झाले. साक्षीची तब्येत ठीक नव्हती, आज तीच तब्येत जरा ओके. 4-5 दिवस झाला तिच्या पण सुट्ट्या पडतात, तिचे मम्मी पप्पा वगैरे आले होते आणि त्याच्यामुळे आता आज ती जातीये जॉबवरती. <laughs> तर आज ती चालली आहे आणि आज माझी सुट्टी पडतीये, कारण की हर्षूला इकडचं जास्त काही माहीत नसल्यामुळे मला आणायला जावं लागतंय. सो कंटिन्यू करा, मला पटपट आवरून जाऊ द्या. चला बाय बाय.
झाला बाबा झाला. बघ तिकडून आले मी बरोबर. चल.
चिनी मिनी चिनी मिनी भाऊ, मी लय खुश आहे पण.
प्रायव्हसीला काढून टाकू का मग?
हा, नाही नाही, असं नाही.
व्हिडिओ बनव. तुला काय खाल्लं का?
ते माणसं बघत होते.
मग बघू दे की, बघू दे की माझ्या काय.
इकडं हर्षूला घेऊन आलेली आहे मी आणि आता पार्किंगमध्ये गाडी लावून चाललोय. कसं वाटतंय बाळा?
छान.
आता दे बॅग घेऊ का?
खूप दमली आहे आता.
अय्या मम्मा, धडकायला लागलो, लय जाड झालो आपण दोघे. <laughs> बस ना आपण.
तू मी तर मला दिसते शक्यतो.
तर फायनली इकडे रूमवरती आली आहे माझी बहिणाबाई. बघा काय चालू आहे तिचं. बस, मला खुन्नस देऊ नको, माझे पण केस आहेत दिसणार नको ते. ते किती खराब झालं बघ ना आधी. नको ना मला.
मी आणले.
अगं कुत्रे, फुल नाही घेऊन आले मला, कळलं का?
ए, कोण वाचतं?
आणि तसले केसांची खुन्नस मला द्यायची नाही, नाही तर तुझे केस कापून टाकेन मी रात्रीची, कळलं ना?
कोण वाचतं?
श्रेयाचं पुस्तक येते, छान आहे ना?
मी घेणार आहे ट्रेनिंगला.
तर आत्ताच आम्ही आलोय आणि हर्षूला आता काहीतरी खायला घेऊन येते, नाही तर बनवते मस्तपैकी आणि मस्तपैकी खाऊन पिऊन मस्त आज शिफ्टिंग करून घेते. खूप आज दवदव झालेली आहे, थोडासा आराम पण करते. मम्मीला पण फोन केला होता, सांगितलं तिला पोहोचले म्हणून. आणि आता पटकन आवरून घेते. पाणी दे मला जा. तुम्ही म्हणताय की बहीण आली तर बहिणीला पाणी माहिती का? ऍक्च्युली तांब्याभर पाणी आधी तिला दिलंय तरी ती येणार मंद बदक. पहिला आल्या आल्या घर नाही बघितलं, पण पुरीने आरसा बघितला बाई.
जलवा है हमारा यहाँ.
थोडंसं शिफ्टिंग झालं आता माझं आणि शिफ्टिंग करून मी म्हणलं आता थोडासा आराम करावं, कारण की भरपूर सारे कपडे वगैरे धुवायचे होते आणि ते आवरलं. बाकीचं घर पण स्वच्छ केलं, सगळी साफसफाई करून घेतली. इकडं हर्षू झोपली आल्यापासून कंटाळली आहे, कारण की त्यातली त्यात हर्षूला जास्त प्रवास करायचं माहिती नाही आहे. फर्स्ट टाईम ती फॅमिलीपासून म्हणजे मम्मीपासून तरी लांब राहणार आहे माझ्यासोबत आणि पहिल्यांदा ती माझ्यासोबत राहते आणि पहिल्यांदा प्रवास असा तिने केलेला आहे. सो ती झोपली, तुम्हाला दाखवते. इकडे झोपली ते. सकाळी पण ती आल्याबरोबर म्हणली की मला जेवायला काय नको. तर मग मी विचार केला की आता काय करू, आता तर 4-5 वाजत आलेले आहेत. मग म्हणलं की मॅगी आणली होती मी आणि साक्षीने. तर हर्षूला मॅगी आवडते, तर मी म्हणले की आता बाहेर जाण्यापेक्षा बाहेरून भाजी मंडईमधून पण भरपूर सारे भाजी वगैरे घ्यायची आहे, पण म्हणलं आधी हेच बनवून घ्यावं. मॅगी बनवते आणि नंतर ना मग मंडईमध्ये जाते.
झाली झोप? झोप कशी लागली?
झोप लय छान लागली.
हम्म?
झोप लय छान लागली.
इकडे बघ जरा.
गोलमोल झाले माझ्या.
इकडे बघ. <laughs> झोप झाली ना छान? चल पटकन फ्रेश होऊन घे.
वा वा वा, इतकी मॅगी.
तुझ्या आवडीचा पदार्थ. <laughs> बरं, मला सांग, एवढी सेवा कधी झाली का तुझी माझ्याकडनं?
तेच आहे ना? पहिल्यांदा. कस काय काय माहित.
ए, पहिल्यांदा वाली.
हा, नाही पण आवडलं.
काय मी करते. तू माझ्याकडे आलीस ना आता पहिल्यांदा पुण्याला, त्याच्यामुळं. समजी क्या? चलो मॅगी खाएंगे. आता हे थोडंसं पाणी ना मी गरम करून घेते. मी थोडीशी वेगळी मॅगी बनवते, नाही तर म्हणतात काय बनवते. ह्याच्यात थोडंसं मीठ पण तुम्ही ऍड करू शकता चवीनुसार तुमच्या. ओके.
तरी कुठे आहे?
बाहेर.
बघते आज छान व्ह्यू दिसेल मस्त राहते इंस्टाग्राम मध्ये.
ये ना बघून.
बघू का? ए यार, गॅलरीत तर सगळे कपडेच आहेत वाया घातलेली. व्ह्यू कुठे? वाव, बघा गाईज व्ह्यू. वाव, व्ह्यू दिसला लय छान. चला, आतातलाच भारी व्ह्यू जरा आपला. आपला व्ह्यू आतलाच भारी.
ये पुणे का व्यू है बेटा, यहाँ पे व्यू नहीं दिखता, बड़े बड़ा भिताड़ा दिखता है. <laughs> आपल्या तिकडे व्यू. झोपेतून उठलं यार, गावाकडे एवढं सुंदर आहे ना. आमच्या घरात, माझ्या घरात सांगते मित्रांनो, दरवाजाच्या बाहेर निघालं की आमचं पूर्ण शेत, एवढं सुंदर शेत हिरवगार दिसतंय. इथं काय बघायचं हिरवगार, कपडे टाकले तेवढंच बघावं लागतं.
ह्याच चमचा बनवायचा ना आता?
काटा चम्मच नाही आहे.
दुधे, आज काय स्पेशल मग जेवायला? ए, वांग का घेतले?
वांग बटाटा.
आणि त्यानंतर फार मला तर चालणार नाही.
कापा नाहीच ते.
जस्ट शट अप, हसने का नहीं.
What is special?
देखो देखो, हमने स्पेशल क्या बनाया है बहन के लिए, वांगा बटाटा.
वा, जाऊ दे, चहा तरी दुधाचा आहे ना, छान.
अगं मंद, काळा कुट्ट म्हशीचा चहा, आपलं सॉरी, काळा कुट्ट चहा पिणं हे आपल्या खानदानाची शिकवण आहे. काळा कुट्ट चहा पिणं जातो, तो स्पेशल चहा आहे माझ्या हातचा, म्हणजे सुंदरीच्या हातचा ना, असं स्पेशल स्पेशल चहा पिऊन बघ. कळलं का? बघ बरं किती काळा झालाय. <laughs>